नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचे राजदूत, भारतामधले राजदूत एरिक गार्सेटी यांना येऊन आता काही वर्ष झालेली आहेत. खरं सांगायचं तर त्यांची नेमणूक करायचा प्रस्ताव जो आहे तो अमेरिकन सरकारच्या समोर होता आणि तो बरीच काळ त्याला संमती मिळालेली नव्हती. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल की इथली जी त्यांची वकालत आहे, त्यांच्या प्रमुख पदाची जी पद आहे ते पद अनेक महिन्यांसाठी रिक्त होतं. अखेरीस सगळी ती जी लढाई आहे ती लढाई जिंकून एरिक गार्सेटी साहेब जेव्हा इथे आले तेव्हा त्यांनी एक स्वतःचा अत्यंत संयमी आणि संतुलित असा चेहरा हा भारतीय जनतेसमोर सादर करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काही स्वतःची काय तुम्ही म्हणता त्याला रील्स किंवा असे काही काही पण केले की ज्याच्यामध्ये त्यांनी भारताचे उत्तर, त्याच्यानंतर दक्षिण, पूर्व, पश्चिम या सर्व भागांमधले जी संस्कृती आहे तिची ओळख कशी आहे, त्याच्यानंतर भारतीय खाद्य संस्कृती जी आहे तिच्याशी आपली असलेली जवळीक वगैरे वगैरे करत त्यांनी एकंदरीतच आपण या देशामध्ये कसे रममाण झालो आहोत, आपल्याला हा जॉब कसा आवडतोय अशा पद्धतीचं एक चित्र तयार केलेलं होतं. आणि मग त्याच सगळ्या ह्याच्यामध्ये ते राजदूत असतो तो सहसा अंतर्गत जे राजकारण असतं त्याच्यावरती भाष्य टिप्पणी करताना दिसत नाही, परंतु स्वतःच्या सरकारला त्या संदर्भातला आपला जो अनालिसिस आहे, आपलं जे विश्लेषण आहे ते राजदूतांनी कळवणं हे अपेक्षित आहे, त्यांच्या पदानुसार घडत असतं, त्याच्यासाठीच त्यांची तिथे नेमणूक केलेली असते. एकंदरीतच दोन्ही देशांमधले जे सर्व प्रकारचे संबंध असतील, आर्थिक असतील, सांस्कृतिक असतील, राजकीय असतील, या सर्व संरक्षणात्मक असतील, या सर्व बाबींकडे तिथला जो राजदूत म्हणजे जो तो अमेरिकन सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून इथे काम करताना आपल्याला दिसत असतो. केवळ अमेरिकेच्या वकालतीची ही गोष्ट नाही तर इतर कुठल्याही देशासाठी ते लागू होत असतं. गार्सेटी यांनी एक मी म्हणेन की मी त्यांची काही जी वक्तव्य बघितलेली होती ती संरक्षणात्मक जे आपले त्या दृष्टिकोनातले जे काही करार होते आणि त्याच्यामधली जी प्रगती आहे त्याच्यामध्ये गार्सेटींनी बरंच काही काम केलेलं आपल्याला दिसलं. परंतु हे जे गार्सेटी साहेब आहेत ते काही बाबतीत मात्र थोडेसे ओव्हर एन्थुझियास्टिक म्हणजे अति उत्साही असल्यासारखे दाखवत होते. आणि या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या बाबी या भारतीय जनमानसाला रुचणाऱ्या नाहीयेत. हे खरं म्हणजे त्यांना कदाचित कळत पण असेल, परंतु त्यांचा जो एकंदरीतच पोर्टफोलिओच असा आहे, त्यांना दिलेलं जे कार्यक्रम पत्रिका आहे तीच तशी असेल कदाचित, त्याच्यामुळे ते तसे वागत असतील. पण एकंदरीतच भारताचं जे सगळं म्हणजे भारताच्या अमेरिकेमधल्या अनेक संस्था अशा आहेत की त्या तुमची लोकशाही जी आहे ती किती निकोप आहे याचे त्यांचे काही निकष असतात. मग त्या निकषांच्या जोरावरती ती तुमची वर्गवारी करत असतात. आणि त्याच्यामध्ये अमेरिकेतले हे ज्या सगळ्या संस्था आहेत त्यांनी बांगलादेशची लोकशाही जी आहे ती भारतापेक्षा सुदृढ दाखवलेली होती. आता ते म्हणतात की त्या शेख हसीनांनी लोकशाही पायदळीत उडवलेली होती, परंतु त्यावेळेला ती भक्कम आणि छान त्यांना दिसत होती. बांगलादेशचं सुद्धा आर्थिक परिस्थिती जी आहे ती चांगली दिसत होती. तिथला रिलिजियस टॉलरन्स म्हणजे ज्याला धार्मिक तेढ ज्याला म्हणू किंवा सलोखा विरुद्ध तेढ याच्याबाबत बांगलादेशचं जे वातावरण होतं ते अतिशय निकोप आणि चांगलं आहे असं या अमेरिकन सरकारचं म्हणणं होतं. पण भारतात मात्र ते सगळं बिघडलेलं होतं. आणि मग अशा ह्याच्यामध्ये गेल्या मोदींच्या दुसऱ्या टर्ममध्ये आपल्याला माहितीये G20ची जी सगळी बैठक झाली त्याच्यामध्ये जो बायडेन साहेब आले आणि ते विमानतळावरून थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेले होते. तुम्हाला आठवत असेल तिथे सर्वांच्या भेटी झाल्या. या भेटीमध्ये तो जो पन्नू आहे त्याच्याबद्दल भरपूर जोरात चर्चा झाली. इतर चर्चा कुठच्या कुठच्या झाल्या त्या गोष्ट अलायदा, पण निज्जर आणि पन्नू प्रकरण जे आहे त्याबद्दल अमेरिकेने भारताला कसं दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि मोदींनी तो जो दबाव आहे तो कसा झुगारून दिला, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. या सगळे जे गोल हे असतात त्या राजदूताच्या मार्फत केल्या जात असतात. ही बाब मित्रांनो विसरू नका. 24 सालापर्यंत काही प्रश्न नव्हता, परंतु 24च्या म्हणजे जेव्हा आपल्या निवडणुका येणार, आपल्या सार्वत्रिक निवडणुका, त्या दरम्यान मात्र एकंदरीतच ही सगळी जी यंत्रणा आहे ती विशेष हालचाली करताना दिसत होती. वेगवेगळ्या ठिकाणी ही माणसं फिरताना दिसत होती. त्यांना जनमानसाचा कानोसा घ्यायचा असेल तर त्यांना कोणी थांबवत नसतं. भारतामधले अनेक तज्ञ आहेत, त्यांना त्यांच्याशी संपर्क साधून उत्तर प्रदेशाची काय राजकीय परिस्थिती आहे, काश्मीरची काय आहे, महाराष्ट्राची काय आहे, हे सगळं त्यांनी बघायला काहीच हरकत नसते. एक मला आठवतंय की लोकशाही आपली जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निमित्ताने अमेरिकन राजदूत म्हणजे वकिलातीमधल्या एका अधिकाऱ्याला प्रश्न विचारला गेला की तुम्ही इथे खास निरीक्षक नाही का पाठवणार भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीवरती देखरेख ठेवण्यासाठी? तेव्हा उत्तर अतिशय सावध आणि चांगलं दिलं गेलेलं होतं की भारत ही एक मोठी लोकशाही आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे खास निरीक्षक पाठवण्याची किंवा त्याच्यावर देखरेख ठेवण्याची अमेरिकेला आतापर्यंत आवश्यकता वाटलेली नाही. इतकं स्पष्ट उत्तर हे अमेरिकन वकिलातीने दिलेलं मला आठवतंय. परिस्थिती आता अशी बदललेली आहे मित्रांनो की भाजप हा प्रमुख पक्ष आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून सार्वत्रिक निवडणुकीनंतर पुढे आलेला असला तरी सुद्धा 272चा टप्पा जो आहे तो भाजपला पार करता न आल्यामुळे अन्य सहकारी मित्रांच्या मदतीने आजचं राज्य चालवलं जात आहे. म्हणजेच एकंदरीतच केवळ भाजपचा विचार केला तर हे अल्पमतातलं सरकार आहे आणि एनडीएचा विचार केला तर ते बहुमतातलं सरकार आहे. परंतु ही जी सगळी बाब आहे त्याला धरून इथे राजकीय परिस्थिती अस्थिर करण्याकडे ज्या घटकांचा कल आहे त्यांना दुजोरा देताना, साथ देताना जेव्हा अमेरिकन वकिलात आपल्याला दिसते तेव्हा भारताचे जे नागरिक आहेत त्यांना खरोखरच धक्का बसतो आणि त्यांच्या ज्या हालचाली आहेत त्या आक्षेपार्ह आहेत, संशयास्पद आहेत आणि ह्यांना नेमकं काय साध्य करायचं आहे असे प्रश्न लोकांच्या मनात उठतात. त्यालाच ज्याला आपण म्हणू आगीत तेल घातल्यासारखं म्हणतात त्या बांगलादेशमधल्या घटना घडलेल्या आहेत. अनेक तज्ज्ञ असं म्हणतात की हे सगळं जे बिल फाडलं गेलं ते अमेरिकेच्या नावाने फाडलं, पण अहो अमेरिका आम्ही काहीच केलं नाही, बांगलादेशमध्ये अगोदरच सगळी अस्थिरता होती, तुम्ही आम्हाला कशाला दोष देता, अशा पद्धतीचा एक सूर दिसतो आपल्याला. तर ते अमेरिकेचा सहभाग होता का नाही हे सगळं कदाचित 5-10 वर्षानंतर पुढे येईल, तो भाग अलायदा. परंतु भारतीय मनाने मात्र हे टिपून घेतलेलं आहे की बांगलादेशमधल्या हालचालींच्या मागे अमेरिका होती हे सत्य म्हणा किंवा जो तपशील तथ्य आहे तो भारतीय मनावरती अत्यंत ठसलेला आहे, खोलवर ठसलेला आहे. आणि याचं कारण असं की गेल्या 60-70 वर्षामध्ये म्हणजे इंदिराजी सत्तेवर होत्या तेव्हापासून CIA असेल किंवा अमेरिकेची प्रतिमा ही भारतीयांच्या मनामध्ये ही अशीच आहे. इंडिव्हिज्युअली म्हणजे वैयक्तिकरित्या माझं अमेरिकेबद्दल काहीही मत असू शकतं. अनेक भारतीय हे तिथे जायला उत्सुक असतात, नोकरीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, नुसता देश फिरण्यासाठी असेल, अनेक जण स्वारस्य दाखवत असतात, परंतु एकंदरीतच अमेरिकेचा ज्या पद्धतीने ते आपल्या विदेश नीती राबवली जाते त्यांच्याकडून, त्याच्यावर मात्र आक्षेप अनेकांचे असतात हे, आणि ते तीव्र आक्षेप आहेत. हे मनामध्ये असल्यामुळेच बांगलादेशामध्ये जे घडलं ते अमेरिकेकडून घडवलं गेलं. ही जी एक थिअरी सांगितली गेली त्याच्यावर लोकांचा ताबडतोबीने विश्वास बसला. आता ही सगळी जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवरती अमेरिकेने सावरून घ्यावं तर तेही आपल्याला दिसत नाही. त्यांच्या त्या जेनिफर लार्सन बाईसाहेब आहेत, त्या जाऊन चंद्राबाबू नायडूंना भेटतात, अशा ओवेसींना भेटतात. ओवेसी म्हणजे AIMIM हा पक्ष जो आहे तो एक प्रकारे ते जे असदुद्दीन ओवेसी आहेत ते तर स्वतःला नव्या युगामधले जिन्नाच समजतात. जिन्ना समजतात ह्याचा अर्थ नीट समजून घ्या. हा जो काही भारत हा तिकडे पाकिस्तान मुस्लिम म्हणून ती भूमी मिळवून झाली, आता उर्वरित जो भारत आहे त्याच्यामधल्या मुसलमानांसाठी स्वतंत्र अस्तित्व असायला पाहिजे आणि इथे पुन्हा एकदा फाळणी घडवता येईल अशा पद्धतीने आणि आपण त्याचे जिन्ना आहोत अशा टेचामध्ये वावरणारे हे जे असदुद्दीन ओवेसी आहेत त्यांची भेट जेनिफर लार्सन यांनी का घ्यावी हा खरा प्रश्न येतो. तिथेच हे प्रकरण थांबलेलं नाही, त्यांनी अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या, त्याच्यामध्ये फारुख अब्दुल्ला यांची सुद्धा भेट त्यांनी घेतलेली दिसते. आणि ही भेट कशासाठी मित्रांनो, की जम्मू काश्मीरमध्ये आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुका जाहीर झाल्यानंतर हे साहेब लोक तिकडे काश्मीरमध्ये जातात आणि त्यांची भेट घेतात. या गोष्टी ज्या आहेत त्या भारतीय मनाला खटकणाऱ्या आहेत, निश्चित खटकणाऱ्या आहेत. आणि एक तर तुमचा वातावरण असं बनलेलं आहे आणि अमेरिकेनीच लुडबुड केली, हस्तक्षेप केला म्हणून बांगलादेशमध्ये शेख हसीनांना आपला देश सोडावा लागला, सत्ता सोडावी लागली. हे वातावरण असतानाच जर का अमेरिकन राजदूताकडून ज्या अर्थी त्यांचे अधिकारी जाऊन तिथे भेटले आणि त्याच्या संबंधीच्या बातम्या ज्या आहेत त्या लपवल्या जात नाहीयेत, त्या उघडपणे आपल्याला सांगितल्या जात आहेत, तेव्हा त्यांना त्यांची जी काय बदनामी झाली अशी वाटते ती काही गोष्ट त्यांनी गांभीर्याने घेतली असं अजिबात नाही. किंबहुना भारतीय मनाचा असा एक समज झालेला आहे की जे बांगलादेशामध्ये त्यांनी घडवलं तेच त्यांना भारतामध्ये घडवायचं आहे आणि ते त्यांना सगळं उघडपणे, म्हणजे कुठलीही गोष्ट न लपवता प्रच्छन्नपणे उघडपणे ते करू बघतायत.
हा सुद्धा समज जो आहे तो दृढ होत चाललेला आहे. पण त्या बाबतीमध्ये संवेदनशीलता दाखवणं हे खरं म्हणजे राजदूताचं काम आहे, ते त्यांच्याकडून आज होताना दिसत नाहीये. मी हे समजू शकते की अमेरिकेमध्ये सुद्धा सार्वत्रिक निवडणुका आहेत, 2 महिन्यात येतील, नोव्हेंबर महिन्यामध्ये तिथे मतदान होईल आणि डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन उमेदवार जिंकणार आहे की डेमोक्रॅट पक्षाच्या सध्याच्या उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस जिंकणार, ही गोष्ट स्पष्ट होणार आहे. परंतु त्याच्या आधीच काही ना काही उत्पात भारतामध्ये घडवण्याचे प्रयत्न चालू आहेत. या सगळ्या हालचाली ज्या आहेत म्हणून त्या लोकांना अत्यंत संशयास्पद वाटतात. भरीस भर म्हणून तुम्हाला आठवत असेल की जेव्हा आपल्या निवडणुका चाललेल्या होत्या आणि अरविंद केजरीवाल यांना जेव्हा तुरुंगात टाकलेलं होतं ते न्यायालयाच्या आदेशावरून टाकलेलं होतं. सरकार कधी कुठल्या माणसाला तुरुंगात टाकत नसतं, न्यायालय टाकत असतं. परंतु तरी सुद्धा ती सगळी जी बाब आहे ती अशा पद्धतीने मांडली गेली की जणू काही मोदी सरकार जे आहे ते आपल्या विरोधकांची गळचेपी करतंय. आणि मग त्यांना ज्या वेळेला कोर्टाने जामीन दिला निवडणुकीमध्ये प्रचार करण्यापुरता, तेव्हा त्याचा प्रचंड गवगवा कसा अमेरिकन माध्यमांमध्ये करण्यात आला याच्यावरती आपण तेव्हा सुद्धा त्याची नोंद घेतलेली तुम्हाला आठवत असेल. अशाच पद्धतीने जेव्हा आणि केजरीवालवरती इतकं अमेरिकन जे सगळी माध्यम आहेत ती इतकी संवेदनशील का आहेत, इतका का आवाज उठवतात, फार युरोपातले देश सुद्धा त्याच्यावरती बोलत होते, तुम्हाला आठवत असेल सगळं. तेव्हा ती सगळी पूर्वतयारी होती. यदा कदाचित त्यांचा जो स्टार प्रचारक ज्याला आज म्हटलं जातं ते राहुल गांधी जे आहेत, इंडी अलायन्सचे आजचे निर्विवाद नेता म्हणता येईल, कारण विरोधी पक्ष नेता हे पद सुद्धा त्यांना मिळालं 99 जागा त्यांनी घेतल्यानंतर. तेव्हा त्यांच्या बाबतीत जर का सरकारनी नव्हे पण कोर्टाने अशी काही कारवाई केली तर काय पद्धतीचा राळ उठवला जाईल ह्याची चुणूक आपल्याला केजरीवालच्या निमित्ताने बघायला मिळालेली आहे. तेव्हा इथल्या विरोधी पक्षाच्या मागे जसा अमेरिका उभा राहताना दिसतोय आपल्याला, तेच चित्र तिकडे बांगलादेशामध्ये होतं. तेव्हा सुद्धा असंच म्हटलं जात होतं की भारतातली लोकशाही जी आहे ती लोकशाही धोक्यात आहे, इथे धार्मिक स्वातंत्र्याची गळचेपी होते आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते आहे, इथल्या पत्रकारांवरती सरकार केसेस ठोकत आहे आणि त्यांना आपल्याला जे काही म्हणायचं आहे ते मांडण्याची मुभा दिली जात नाहीये. अशा पद्धतीचे आरोप जे आहेत हे गेली 4 वर्ष होताना दिसतायत आपल्याला. ते सगळे निखालस असत्य आहे हे भारतीय लोकांना माहिती आहे, तरी सुद्धा ते केले जात आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या प्रचाराला एक दुष्प्रचाराची झालर आहे ह्याच्याबद्दल लोकांची खात्री पटलेली आहे. खरं म्हणजे लोकांची खात्री काय पटलेली आहे आणि आपली त्यांच्यामधली प्रतिमा काय असावी ह्याची काळजी राजदूतांनी करायची असते, परंतु ते ती काळजी न करता भारताच्या राजकारणाचीच जास्त काळजी करतात असा एकंदरीत समज लोकांचा होताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून गार्सेटी राजदूत म्हणून गुणाचे आहेत, जरूर आहेत, पण त्यांनी ज्या पद्धतीने भारतीय राजकारणामध्ये ते त्यांना जो आपण रस घेतोय असं वाटतंय, ती भारतीय लोकांना लुडबुड आहे असं वाटतंय. या गार्सेटी साहेबांच्या हा सगळा प्रकार सांगायचा कारण फारुख अब्दुल्लांना ते भेटून आले. जे फारुख अब्दुल्ला आज म्हणतायत की 370 आम्ही हटवू, आम्ही 370 जे हटवलं ते आम्ही पुन्हा रिइन्स्टेट करू आणि काश्मीरला जे विशेष स्थान मिळालेलं होतं ते स्थान आम्ही परत मिळवू, अशी भूमिका घेऊन निवडणुकीमध्ये जे फारुख अब्दुल्ला उतरणार आहेत त्यांना जाऊन अमेरिकन राजदूत भेटतात, ही बाब मात्र अत्यंत आक्षेपार्ह आहे असं प्रत्येक भारतीयाला वाटणार, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. अशा पद्धतीने जेव्हा हे सगळं वातावरण आहे तेव्हाच त्या गार्सेटी साहेबांच्या बद्दल काही रिपोर्ट जे आहेत ते अमेरिकेच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध व्हावेत, हा योगायोग आहे असं मी मानत नाही मित्रांनो. आणि गार्सेटींवरती आरोप नाहीयेत काही, लक्षात घ्या. ती जी बातमी जी आहे ती अशी आहे की त्यांचे जे खास सल्लागार होते त्या खास सल्लागारांनी त्यांच्या सोबत काम करणाऱ्या महिला असतील किंवा पुरुष असतील ह्या सहकाऱ्यांच्या सोबत अशोभनीय वर्तन केलं आणि त्यांना सेक्शुअल हॅरॅसमेंट केली, अशा पद्धतीचे आरोप त्या सहकार्यावरती आहेत. गार्सेटी साहेबांबद्दल असं म्हटलं जातं की ह्या सगळ्या घटना घडतायत हे गार्सेटींना माहीत असून सुद्धा त्यांनी आपला जो सल्लागार आहे त्याला नटवायचा प्रयत्न केला नाही किंवा त्याला त्याच्या पदावरून हटवण्याचाही प्रयत्न केला नाही. हा आरोप आज गार्सेटींवर केला जातोय आणि त्याच्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या अमेरिकन माध्यमांमधून आताच याव्यात हा मी योगायोग मानत नाही. गार्सेटी साहेबांनी अशा ज्या बातम्या आहेत त्याची नोंद घेण्याची गरज आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीने भारतीय राजकारणामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही आरोप करताय की नाही की रशियानी आमच्या राजकारणामध्ये लुडबुड करू नये, हस्तक्षेप करू नये, आमच्या निवडणुकीवरती प्रभाव पाडू नये, हे सगळं ब्रह्मज्ञान जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा आपण कोरडे पाषाण होणार नाही याची काळजी घ्यायला लागते. त्यामुळे गुणाचा राजदूत तर जरूर आहे, परंतु पप्पू आणि पिंकी यांच्या सोबतच असदुद्दीन ओवेसी ज्याला जिन्ना बनायचंय आणि फारुख अब्दुल्ला ज्यांना काश्मीरला पुन्हा एकदा ते विशेष स्थान प्राप्त करून द्यायचे, अशा मंडळींच्या सोबत जर का तुम्ही दिसायला लागलात तर भारतीय मनामध्ये तुमच्याबद्दलची प्रतिमा जी आहे ती उजळ कधीच नसेल, ती डागाळली जाते आहे. तेव्हा साहेब काळजी घ्या, सावधानता बाळगा. हे प्रकरण जे आहे ते असं चिघळणार नाही अशी मला आशा आहे. ज्यावेळी नवीन सरकार येईल अमेरिकेमध्ये, अनेकदा असं असतं की नवीन सरकार आलं की ते आपल्या पसंतीचा नवा राजदूत पाठवतं. तेव्हा कोणी सांगितलं जर का ट्रम्प आले आणि त्यांनी जर का नवा इथे राजदूत पाठवणे, कारण रिपब्लिकनांनीच गार्सेटींची निवडणूक जी आहे ती अडवून ठेवलेली होती, तेव्हा त्यांच्या पदामध्ये जर का बदल करण्याचं ठरलं तर तो काळ फारसा लांब नाहीये गार्सेटी साहेब, काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.